बातमी नवी मुंबईतनं आहे. भंगार वेचक महिलेवर लैंगिक अत्याचार केला अशी माहिती मिळते आणि या अत्याचार करणाऱ्या नराधमाला आणि या नराधमाचं रेखाचित्र प्रकाशित करण्यात आलं आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आलेली आहे. भंगार वेचक महिलेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला वाशी पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केलेली आहे. पीडित महिलेच्या मदतीने आरोपीचं स्केच तयार करण्यात आलं आणि त्यानंतर त्याचा शोध घेण्यात आला.
मुलीच्या सांगण्यावरून पाहिजे आरोपींचे रेखाचित्र काढण्यात आले होते. पाहिजे आरोपीचे रेखाचित्राचा शोध घेत असताना त्यातील पुरुष इसम ह्याच्या रेखाचित्राबद्दल आम्हाला बातमी मिळाली की कोपरखैरणे पोलीस ठाणे या ठिकाणी एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातील आरोपी हा याचं <clears throat> साधर्म्य रेखाचित्राला मॅच होत असल्यामुळे आम्ही सदर आरोपीचा ज्या ओळख करून घेतली असता ती मुलींनी त्या आरोपीला ओळखलं होतं. त्यानुसार आम्ही त्या आरोपीचा ताबा घेऊन त्याला अरेस्ट केलेला आहे. सदर मुलीच्या सांगण्यावरून पाहिजे आरोपींचे रेखाचित्र काढण्यात आले होते. पाहिजे आरोपीचे रेखाचित्राचा शोध घेत असताना.